किरकोळ अपवाद वगळता Kolhapur जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात शांततेत आणि सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. मतदान केंद्रात व्हिडिओ काढल्याच्या 3 तक्रारी आल्या आहेत. त्यापैकी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय, तर उर्वरित 2 प्रकरणांची पडताळणी करून गुन्हे दाखल केले जातील. दुसरीकडे ईव्हीएमसह मतदान साहित्य ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमला मतमोजणीपर्यंत त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था ठेवली असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.
Kolhapur जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघातील 3452 मतदान केंद्रांवर आज चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यासाठी जिल्ह्यातील 2500 पोलीस कर्मचारी, इतर राज्यातील 800 पोलीस, 4000 होमगार्ड, पॅरामिलिटरीची 6 पथकं आणि राज्य राखीव दलाच्या 4 तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या. किरकोळ वादावादीचे अपवाद वगळता संपूर्ण जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. दरम्यान मतदानाचा व्हिडिओ काढल्याच्या 3 तक्रारी प्राप्त झाल्यात. त्यापैकी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असून इतर 2 तक्रारींची पडताळणी सुरू आहे.
सकाळी 7पासून ते संध्याकाळी 6पर्यंत मतदान प्रक्रियेदरम्यान कुठलीही दखलपात्र गुन्हे दाखल झालेले नाहीत किंवा कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी घटना घडलेली नाही. किरकोळ बूथवरील किंवा बूथ केंद्राच्या बाहेरील जो वाद वगळता कुठलीही मोठी घटना जिल्ह्यामध्ये या प्रक्रियेमध्ये घडलेली नाही. सकाळी 3 ठिकाणी बूथमधील मतदान करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केलेल्या व्यक्तींविरुद्ध एक गुन्हा आता दाखल झालेला आहे शाहूवाडी पोलीस स्टेशनला. 2 गुन्हे उर्वरित दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त कुठलाही दखलपात्र गुन्हा या प्रक्रियेमध्ये घडलेला नाही. एकूणच ही मतदान प्रक्रिया ही शांततेत जिल्ह्यामध्ये पार पडलेली आहे.
मतदान प्रक्रियेनंतर सील केलेली ईव्हीएम, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट त्या त्या मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली जाणार आहेत. स्ट्रॉंग रूम परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असून प्रत्येक ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा असेल. त्यामध्ये पहिला स्तर पॅरामिलिटरी फोर्स, दुसरा राज्य राखीव दल आणि तिसऱ्या टप्प्याची जबाबदारी जिल्हा पोलिसांकडे आहे, असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. आचारसंहिता भंग आणि निवडणुकीसंदर्भात आलेल्या अन्य सर्व तक्रारींची पडताळणी केली जाईल. तथ्य आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील. कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या आणि शांततेचा भंग करणाऱ्या कुणाचीही गय केली जाणार नाही, असा इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलाय.